बोलू जरा. कसे आहात? मेरी
अगं भैया.
कुठून निघलो रे आपण ओमा?
नगरमध्ये आपण आता सुप्यात सुप्यात.
हा हा,
घ्यायचं आहे का बुके तिला?
तिला ना, तिला बुकी घ्यायचं.
हम्म? मॅडम म्हणत होता.
तसं नाही रे, असं कुठं.
अरे मग बनवून देतात ते विचारू ना आपण, कॅडबरी आणून देऊ त्यांना.
नको आता, चल बाबा, त्या शाळा बंद झाल्यावर जातो.
केवढा हार आहे.
हम्म. त्या यांना देशमुख सरांनाच हे झालं ना ग प्रमोशन.
हा ना, त्यांना घेतलं असतं पण इथे दिसतच नाही बुके.
हा, बघू पुढं दिसतील कुठेतरी असतील. इथं हार आहेत बहुतेक, बुके नाही आहेत प्राची.
आपल्या हाराच्या दुकानात.
हार संपला का देवांची?
हा.
हाय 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 हाय.
नको, मला खायला भेटत नाही.
अरे आपल्याला जेवायचं नाहीये.
अरे खिचडी असेल ना. <laughs> गेलं ते आता.
इथे.
त्याला म्हणते घेत नाही, घ्यायला लागला की परत त्याला अडवती पण. सगळं तुझंच खरं.
अगं मला वाटलं जेवायला थांबवते, कारण की जेवायला पिल्लूला पण घेऊन जायचं ना.
हाय हाय. अगं मग थोडा नाश्ता करू काहीतरी प्राचू.
तेच ते हॉटेल जेवायचं होतं.
मी छान मजेत. भगवती कुलकर्णी मस्त. हे माझं टेडी बिअर आहे. हे माझ्या टेडी बिअरचं टेडी बिअर आहे. आज छान आहे, छान आहे. बाळू सोनवणे दादा नमस्कार. आज आणि माझ्या लेकीचा दोघींचाही वाढदिवस एकाच दिवशी असतो, त्यामुळं वाढदिवस मी शाळेतच तिच्या साजरा करत असते, तिच्या शाळेत जाऊन. त्यामुळे तिच्या शाळेत चाललोय आणि तिथे साजरा करणार आहोत. हा तिच्या दीदीकडून आणि दाजीकडून तिला गिफ्ट आहे हा टेडी बिअर घेऊन चाललो. तिची फरमाईश होती, हा टेडी बिअर मला हवाय असा. मग घेऊन चाललो. नाही, आज सोमवार आहे ना, उपवास आहे माझा, त्यामुळे जेवण नाही झालं. आणि आमची काळू पण आहे सोबत.
बाकी कसे आहात? तेरी बाली उमर ने मेरा हाल क्या किया. Thank you Salunke, Mukteshwar Salunke, खूप खूप धन्यवाद.
अरे आणलं ना.
सुदिया जाधव,
मम्मन मावशी. ठीक आहे.
ए, अरे ही मम्मी आहे. हा ना, वाटत नाही.
असं ही.
धन्यवाद. रोहन दादा धन्यवाद. गणेश दादा खूप खूप धन्यवाद. महादेव दादा हर हर महादेव. <laughs> ओम नमः शिवाय. Thank you DP, खूप खूप धन्यवाद. संगीता जाय बाय. हो, खूप दिवसात नाही ना तुम्ही, खूप दिवस. तसं मी पण डेली नाही आता लाईव्हला, कारण फार उशीर होतो घरी यायला आणि मग होतं असं. मेरा हाल क्या किया. Happy birthday. Thank you, thank you so much. Jai Bhim, Jai Shivray. Gaikwad दादा, ते मला खरंच काम काय तुमच्याशी बोलायचे, पण आत्ता कसं बोलायचं तेच कळत नाही. काय बोलायचं संगीताताई? काय ताई कुठे निघाला? पिल्लूचा आणि माझा वाढदिवस एकाच दिवशी असतो, म्हणजे आज. आणि मग ते सेलिब्रेशन करण्यासाठी जातो.
कॉलेजला. ओ गो माझं बाळ ते. ओ गो माझी बाळ. झोपे झोपे तू झोपे. तुम्ही मराठी वाघीण आहात. जय शिवराय. धन्यवाद राजकर दादा. मीनाताई धन्यवाद. सुजित. तब्येत बरी आहे. तब्येत बरी आहे माझी. प्रवास करतोय ना, 9 वाजेपासून गाडीत बसलोय. आणि दररोज गाडीतच असते पण इतका वेळ प्रवास नसतो. पुण्यातल्या पुण्यात असतो. त्यामुळे
काय लटकलं?
ते तुमच्या बोलण्याला खूप धार आहे. Thank you.
खाली गेलं.
अरे हे इकडं का ढकलतंय रे? तिकडे जागा नाही का त्याला?
हम्म.
पलीकडून जागा नव्हती का?
नाही जागा होती.
का इकडे इकडे
ते इकडं पण म्हातारे माणसं होते ना.
पण तो इकडे ढकलत होता ना तुला
हम्म.
बसवाला. बसच आहे ना?
हम्म.
इतकी काय गडबड त्याला पण.
मध्य प्रदेश.
आज निघालोय नगरला. पूर्ण फॅमिली मेंबर सोबत आहेत. हो, एक एक मेंबर आमचा हॉस्टेलला आहे, कॉलेजला. आपण आतून शिक्रापूर त्या मार्गे नाही गेलो आहे ना?
नाही.
हा, मी तरी म्हणते काय कुठं.
शिक्रापूर गेलो ना, शिक्रापूर रांजणगाव झोपणार आहे तुम्ही.
थोडी साईड, थोडी साईडला जातो का?
का बरं?
हा, त्यांनी सू केली प्लॅस्टिक वरती टाकून देते.
का?
प्लास्टिक परत घे.
हा, कुठे गेली?
हा.
हा, परत घे, थांब.
फिरव जरा वाटलं त्याच्या खाली. ती पण करायची असेल तर.
हम्म हम्म. आणि व्यवस्थित धरते. माझी बाळ ते सोनं.
चल पिंका,
साखळी कुठे आहे?
ये खाली.
तुला कळत नाही ग तू. आट रे, जे करायचं तेच केलं का? नाही, हिला काही केलं नाही पाहिजे तरी, हिला काही करावंच नाही.
काय केलं? ते पळल.
धर.
पालू नको.
धर.
घे तिला थोडं फिरव.
चल.
हो, सॉरी सॉरी सॉरी, अहिल्यानगर, अगदी बरोबर.
दरवाजा लाव.
माफ करा, अहिल्यानगर. लेकीचा वाढदिवस आहे माझ्या आणि माझा पण, त्याच्यामुळं घरी आराम. कसला आराम दादा, घरी असल्यावर तर अजिबात आराम नाही होत. ट्रीटमेंटमुळे माझे डोळे फार लाल झालेत ना. हो हो, बरी आहे बरी आहे, छान मस्त मजेत. आज कुठे दहाड <laughs> वाघिणीची. मराठी. आज अहिल्यानगरला लेकीचा वाढदिवस आहे, माझाही वाढदिवस आहे आणि आमच्या दोघींचा वाढदिवस आम्ही सोबत सेलिब्रेशन करत असते. बघा, हा टेडी बिअर तिला घेतलाय तिच्या ताईने आणि तिच्या दाजीने, दोघांनी तिला गिफ्ट घेतलाय. हा माझा जावई दाखवू का? चेहरा नाही मी लगेच एक्सपोज करणार. <laughs> नक्की साखरपुड्याला सगळ्यांना बोलवेल. आपल्या प्राजूचं ठरलंय, साखरपुडा करू दिवाळीनंतर. नमस्ते सदा वस्तले मातृभूमी. <laughs> हे हे वाचलं ना फार फार छान वाटतं. ताई नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आठवले ताई नमस्कार. केक खाल्ला का? नाही, आज नाही, आज नाही. श्री स्वामी समर्थ ताई, असेच पुढे जावा, स्वामी तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद. वंदे मातरम. राधे राधेजी कशी आहे ताई? छान आहे, छान आहे. हॅलो ताई नमस्कार. मुंडे दादा ते कसे आहेत, ओळखलं का?
रुमाल दे रे.
भूमिका बोलते मोशीवरून. ओके.
वर बघ पिंकी.
अच्छा, हे ताई यवतमाळकर. रामदास दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई. सत्या पाटील दादा. <laughs> डिंपल सासूबाई, हो खरे खरे.
बचली ग, कशी बसली ग.
श्री स्वामी समर्थ. कोमल
चल.
Santosh hi hi hi. Kuldeep Satpute का? <laughs> जबाबदार आहे. अगदी बरोबर सातपुते, कुलदीप सातपुते दादा अगदी बरोबर. ताई तुम्ही कुठे चाललात?
वास घेतेच रे ओ माती.
आ? लाईट डेंजर आहात ताई तुम्ही, कुणाला घाबरत नाही. <laughs> गवळी दादा घाबरायचं नसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे आपल्यामध्ये.
कधी?
घाबरायचं नाही हो कुणाला. आमची ताई. Thank you Jagtap दादा. बाळूचे मते. नमस्ते नमस्ते कोमल. जय शिवराय ताई सगळ्यांना. जय शिवराय कोमल. येस, नक्कीच संजय मुंडे दादा, नक्की नक्की. हो कुलदीप दादा.
दाखवायला
नाही काय डिम्पल.
हा.
हो हो हो. कोमल कुठे आहात ताई? अहिल्यानगरला चालली.
दे पप्पी तिला.
नाही, मी सांगोल्याची नाही, बुलढाण्याची. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, आता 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 काय खरं नाही.
हो.
अय राणी,
तिला पकड बरं कधी माग पडल.
काय केलं?
नाही.
पडता पडता वाचला रे जयेश मनोज दादा. जागे पाटील फाटली हात भरतोय मनोज दादाची. खाली खाली आली तर काय इथं उड्या मारतोय त्याच्या नावाने. जय जय शिवराय. संजय मुंडे दादा खूप खूप धन्यवाद. क्या रे छोरी.
ह्यांचं म्हणणं आहे जवळ घे.
छान आहे, छान.
असं घ्यायचं ना.
भवानी हे छत्रपतींच्या मुलीचं नाव होतं, माहिती आहे तुम्हाला? केक ठेवलाय आणि केक आणलाय. अच्छा, घाबरतात सर्व. ठाकरे.
झोपणार आहे गाडी.
आ, मला घाबरवणारा भेटला तरी मी घाबरत नाहीये.
नाही झोपायचे दात.
ताई गावी चालले का गाडी बसून? नाही नाही, अहिल्यानगरला चालले. माझी लेक तिथे हॉस्टेलमध्ये शाळेत असते. अच्छा.
मेरा हाल क्या किया. लय उशीर होणार आज जायला.
आज आता
5 मिनिटं थोडे ते पाय टाकून.
कमी झाले ना आता? पोटातच नाही ना आता काय. छान आहे, छान आहे.
श्रावण कधी संपणार आहे?
बघ आता एका महिन्यानंतर. आता दुसरा सोमवार आहे ना हा. अजून 3 सोमवार.
3 आठवड्यात.
3 किंवा 2 असतील, माहिती नाहीये. कधी एखाद्या वेळेस 4 असतात का एखाद्या वेळेस 5 असतात.
मम्मी
आ.
वरती लावून त्याच्या ठेवलंय.
अगो बाई. अरे अक्षय ठाकरे शेंबड्या तुझ्या तो काय मनात जरांगे आहे का घाबरायला?
तो करत मला पोरांना तू खाली.
ए पळी चल.
काय नाही दिली ना.
अजून 2 आहेत ना? अजून 2 आहेत सोमवार.
हो मेरे
ए किती पटपट चालले ग पण आता पुढचा आणि त्याच्या पुढचं.
काय विचार करते?
काय विचार करते कालू?
हाल क्या किया.
तुला म्हणते घाल.
असं चालू आहे का?
अगं ते लय भारी बसले ते परत एक हात माझ्याकडे, एक त्याच्या पायावर.
कायच करा देवा देवा देवा. लाड बाईचे लाडू.
मुन्नी.
चला बाय, रजा घेते आणि सर्वांचे खूप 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 धन्यवाद. मला वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
झोप लवकर.